मित्रांनो, अतिपावसामुळे किंवा वातावरणाच्या बदलामुळे तुमचा कापूस प्लॉट खराब झालेला असेल किंवा लाल झालेला असेल, पिवळा झालेला असेल, झाडाची पानं रफ किंवा कडक झालेले असतील तर मित्रांनो, मी कल्याणी तुमच्यासाठी खास कॉम्बिनेशन बेस्ट फॉर्म्युला घेऊन आलेले आहे. तो म्हणजेच हा फॉर्म्युला वापरल्यानंतर तुमचा कापूस प्लॉट 48 तासातच फ्रेश हिरवागार व्हायला मदत होईल. म्हणजेच कापूस प्लॉटमध्ये चांगल्या प्रकारे म्हणजेच काळोखी यायला मदत होईल. तर मित्रांनो, कोणता आहे हा फॉर्म्युला, संपूर्ण व्हिडिओ जाणून घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका. जर व्हिडिओ पूर्ण बघितला तर याच्यात तुमचा फायदा आहे, व्हिडिओ अपूर्ण बघितला तर यात तुमचं नुकसान आहे. त्यासाठी व्हिडिओ माहिती पूर्ण बघा. व्हिडिओ बनवण्याचा दृष्टिकोन एवढाच की जे काही गरीब आणि गरजू शेतकरी असतात तर त्यांना महागड्या फवारणीचा खर्च वाचावा, त्यांचे उत्पादन वाढावं एवढंच. तर त्यासाठी व्हिडिओ गरजू शेतकऱ्यांपर्यंत जास्तीत जास्त संख्येने शेअर करा आणि अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा आणि लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, कापूस प्लॉट जर पिवळा पडलेला असेल तर त्याचे दोन कारणं असू शकतात. एक म्हणजे बुरशीच्या प्रादुर्भावामुळे झालेला पिवळा प्लॉट आणि दुसरं म्हणजे हरितद्रव्याची कमतरतामुळे पिवळा झालेला प्लॉट. तर मित्रांनो, हरितद्रव्यामुळे जर प्लॉट पिवळा पडलेला असेल तर आपल्या प्लॉटला फ्रेश हिरवगार बनवण्यासाठी आपल्याला त्याच्यात हरितद्रव्य निर्माण करणं खूप गरजेचं असतं. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी जे काही कॉम्बिनेशन सांगणार आहे ते कॉम्बिनेशन पिकांमध्ये काही गोष्टी लक्षात घेऊनच तुम्हाला वापर करायचं आहे. तसेच जे काही लक्षण दिसतील तुम्हाला तर याचा वापर टाळायचा आहे. म्हणजेच काही गोष्टी काही अटी लक्षात घेऊनच याचा स्प्रे करायचा आहे आणि मी सांगेल तशा पद्धतीनेच याचा स्प्रे तुम्हाला घ्यायचा आहे, अन्यथा याचा विपरीत परिणाम देखील होऊ शकतो. तर मित्रांनो, 48 तासात कापूस प्लॉट पिवळा असेल तर हिरवागार आणि फ्रेश कशा पद्धतीने आपण बनवू शकतो. तर मित्रांनो, हा जो मी व्हिडिओ बनवलेला आहे खूप अभ्यासपूर्ण आणि माहिती घेऊनच मी बनवलेला आहे. याच्यावर मी चांगल्या प्रकारे स्टडी केलेला आहे तरच मी हा व्हिडिओ पोस्ट करत आहे. तर मित्रांनो, हिरवागार आणि गडद रंग येतो तर तो कशामुळे येतो? तर मित्रांनो, त्याचं नमूद कारण आहे ते म्हणजे क्लोरोफिल. क्लोरोफिल म्हणजे हरितद्रव्य. तर मित्रांनो, पिकांमध्ये जेवढ्या प्रमाणात हरितद्रव्य असतं तेवढंच पिकांचे जे काही पानं असतात ते हिरवेगार म्हणजेच आणि काळोखीदार म्हणजेच रंगाने आपल्याला दिसतात. आणि ज्या वेळेस आपल्याला प्लॉट हा हिरवागार दिसतो त्यावेळेस प्रत्येक शेतकऱ्याला वाटतं की माझा प्लॉट खूप फ्रेश आणि निरोगी आहे. तर मित्रांनो, पिकामध्ये हरितद्रव्य हे कशा पद्धतीने बनते? तर मित्रांनो, पिकामध्ये हरितद्रव्य म्हणजे निर्माण होण्याचं कारण म्हणजे नायट्रोजन आणि मॅग्नेशियम हे दोन घटक एकत्र आले तर पिकांमध्ये आणि पानांमध्ये हरितद्रव्य खूप मोठ्या प्रमाणात वाढायला सुरुवात होते. तर मित्रांनो, नायट्रोजन आणि मॅग्नेशियमचा वापर करूनच आपण कॉम्बिनेशन फॉर्म्युला या ठिकाणी वापर करणार आहोत. तर मित्रांनो, हा फॉर्म्युला 48 तासात कापूस प्लॉट हिरवागार आणि फ्रेश म्हणजे हरितद्रव्ये वाढायला म्हणजे निर्माण करण्यात म्हणजे क्षमता वाढवतं. तर मित्रांनो, जे आपण या ठिकाणी स्प्रिंग कॉम्बिनेशन सांगणार आहोत ते म्हणजे खूप रिस्की आहे. तर त्यासाठी तुम्हाला एक गोष्ट सर्वात महत्त्वाची लक्षात घ्यायची आहे, ती म्हणजे मित्रांनो व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, नायट्रोजन जे आहे त्यासाठी आपण युरियाचा वापर करतो आणि जे काही मॅग्नेशियम आहे तर मॅग्नेशियमसाठी आपण मॅग्नेशियम सल्फेटचा या ठिकाणी वापर करतो. तर मित्रांनो, खूप चांगल्या पद्धतीचा फॉर्म्युला आहे, स्वस्तात मस्त आहे, खूप चांगल्या प्रकारे रिझल्ट देऊन जाणारा हा जुगाड आहे. तर सर्वात महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी आहे, तर आपण भर उन्हामध्ये युरियाचा स्प्रे जर केला तर स्कोर्चिंग येते. तर त्यासाठी मित्रांनो आपल्याला हा स्प्रे सकाळी सकाळी करायचा आहे किंवा सायंकाळी आपल्याला हा स्प्रे करायचा आहे, जेणेकरून जे काही उन्हाचे टेम्परेचर आहे ते म्हणजेच टळायला मदत होईल. तर मित्रांनो, हा स्प्रे 100% प्लॉटला हिरवेगार आणि फ्रेश आणि काळोखी आणण्याचा प्रयत्न करेलच, पण हा स्प्रे पानांना एक लवचिकपणा, मुलायमपणा, नाजूकपणा देखील या ठिकाणी आणायला मदत करेल. तर मित्रांनो, नायट्रोजन आणि मॅग्नेशियम सल्फेटमध्ये अजून या ठिकाणी आपल्याला एक गोष्ट ॲड करायची आहे. जर उपलब्ध असेल तर करू शकता, नसेल उपलब्ध तर काही हरकत नाही, तुम्ही दोन घटक घेऊनच म्हणजे स्प्रे करू शकता. अजून सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जर तुमच्या पिकावर कुठल्याही प्रकारचा रोगाचा प्रादुर्भाव असेल तर हे कॉम्बिनेशन तुम्ही वापरू नका. पहिल्यांदा प्लॉट हा निरोगी बनवा, तरच या कॉम्बिनेशनचा वापर आपण या ठिकाणी करायचा आहे. तसेच अजून एक सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जर तुमचा कुठलाही प्लॉट फ्लॉवरिंग स्टेजला असेल तर युरिया आणि मॅग्नेशियम सल्फेट असल्यामुळे तुम्हाला म्हणजे या स्टेजला हा स्प्रे घ्यायला चालणार नाही. तर मित्रांनो, फ्लॉवरिंग स्टेजला जर प्लॉट असेल, कोणताही प्लॉट असेल तर या ठिकाणी आपल्याला हा स्प्रे टाळायचा आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी जे स्प्रिंग कॉम्बिनेशन आपण या ठिकाणी बघितलं तर युरिया तसेच दुसरं आपण याच्यात घेणार आहे कॉम्बिनेशनमध्ये मॅग्नेशियम सल्फेट. तसेच 3 नंबर कॉम्बिनेशन आपण याच्यात ॲड करणार आहे ते म्हणजे सिलिकॉन पावडर. तर मित्रांनो, हे तीन गोष्टी जर आपण एकत्र स्प्रे घेतल्या तर 48 तासात हिरवागार फ्रेश आणि टवटवीत म्हणजेच व्हायला सुरुवात होते, पिकांना 48 तासात काळोखी आणण्याचा प्रयत्न करते. तर मित्रांनो, आपल्याला या ठिकाणी 200 लिटर पाण्याचं कॉम्बिनेशन बनवायचं आहे. तर मित्रांनो, 200 लिटर पाण्यासाठी आपल्याला युरिया हा 200 ग्रॅम घ्यायचा आहे, तसेच मॅग्नेशियम सल्फेट आपल्याला 200 लिटर पाण्यासाठी 200 ग्रॅम घ्यायचा आहे, तसेच आपल्याला 200 लिटर पाण्यासाठी या ठिकाणी सिलिकॉन हे 500 ग्रॅम एवढं घ्यायचं आहे. तसेच मित्रांनो, तुम्हाला जर 200 लिटर पाण्यासाठी जर हा डोस बनवायचा नसेल आणि तुम्हाला प्रति पंपचा जर डोस या ठिकाणी पाहिजे असेल तर तुम्हाला 20 लिटरच्या पंपसाठी आपल्याला या ठिकाणी युरिया हा 20 ग्रॅम घ्यायचा आहे आणि मॅग्नेशियम सल्फेट हे 20 ग्रॅम घ्यायचं आहे आणि सिलिकॉन हे आपल्याला 50 ग्रॅम घ्यायचं आहे. तर मित्रांनो, हे झालं 20 लिटर पंपसाठी कॉम्बिनेशन. तर मित्रांनो, जबरदस्त असा बेस्ट फॉर्म्युला आहे. स्प्रिंग कॉम्बिनेशन ॲड करून तुम्ही कमी वेळामध्ये फ्रेश, हिरवागार आणि काळोखी पिकांना आणू शकतात. तसेच मित्रांनो, तुमचा प्लॉट जर ट्रेसमध्ये गेलेला असेल तर सिलिकॉन चांगल्या पद्धतीने काम करेल. तर मित्रांनो, झाडाला जर नत्राची कमतरता असेल तर त्या नत्राची कमतरता म्हणजेच वाढायला या ठिकाणी सुरुवात करेल. म्हणजेच झाडांना मॉइश्चर आवश्यक असते, तर जे काही उन्हाचं टेम्परेचर वाढलेलं असेल आणि झाडांना मॉइश्चर आवश्यक असेल तर त्या ठिकाणी झाडाला मॉइश्चर निर्माण करण्याचं काम या ठिकाणी युरिया करेल. तर मित्रांनो, आपण कोणत्या पिकावर याची फवारणी घ्यायची, तर कांदा असेल, लसूण असेल किंवा हळद असेल किंवा ऊस पीक असेल किंवा कापूस असेल तर आपण अशा पिकावर याचा स्प्रे घेऊ शकतो. खूप कमी वेळेमध्ये आपण याचा खूप कमी खर्चात बेस्ट असं कॉम्बिनेशन आहे, जबरदस्त असं रिझल्ट देऊन जाणार आहे. कॉम्बिनेशन फॉर्म्युला जबरदस्त आहे. तुम्ही मिरची पिकावर पण याचा उपयोग करू शकता. फक्त फ्लॉवरिंग स्टेजला आपल्याला याचा स्प्रे टाळायचा आहे आणि जर रोग असेल तर पहिल्यांदा प्लॉट फ्रेश बनवा आणि तरच हिरवेगार आणि फ्रेश बनवण्यासाठी याचा स्प्रे नक्की ट्राय करा. तर मित्रांनो, या कॉम्बिनेशनचा वापर नक्कीच करा, खूप चांगल्या प्रकारे रिझल्ट देऊन जाणार आणि कमी खर्चात म्हणजेच प्लॉट फ्रेश, हिरवागार आणि कुठल्याच प्रकारचं टॉनिक आणि स्ट्रिम्युलन वर खत म्हणजे याच्यावर म्हणजेच काम करणार नाही, एवढं जबरदस्त हा स्प्रे काम करेल. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला जास्तीत जास्त गरजू शेतकऱ्यांपर्यंत व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून शेतकऱ्यांना फायदा होईल. आणि हा व्हिडिओ आवडला चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा आणि लाईक करायला विसरू नका. भेटूया मित्रांनो अशाच महत्त्वाच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये.